महाराष्ट्र राज्यातील सर्व शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये स्पॉट ॲडमिशन केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 2024 सुरुवात झालेली आहे. संस्थास्तरीय समुपदेशन फेरीचे आज दिनांक 29 ऑगस्ट 2024ला गुणवत्ता यादी लागणार आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर ITIच्या प्रवेशासंदर्भात, स्पॉट ॲडमिशनच्या संदर्भात काय ही बातमी आहे ही आपण सविस्तर बघूया. तर ज्या उमेदवारांनी दिनांक 27 व 28 ऑगस्टला मार्क अटेंडन्स लावली आहे, म्हणजे हजेरी लावली आहे, ऑनलाईन हजेरी लावली आहे व ज्यांनी ऑनलाईन अर्ज भरून निश्चितीकरण केलेले आहे असे सर्व उमेदवार व ज्यांना अद्यापही कुठल्याही ITIमध्ये कुठल्याही ट्रेडला प्रवेश मिळाला नाही असे अप्रवेशित सर्व उमेदवारांची गुणवत्ता यादी आज दिनांक 29 ऑगस्ट 2024ला लागणार आहे. या संदर्भात आपल्याला अधिक माहिती जाणून घेण्यासाठी ITIच्या ॲडमिशन पोर्टलवर admission.dvet.gov.in या संकेतस्थळावर आपण प्रत्यक्ष जाऊन सर्व प्रक्रिया जाणून घेऊ शकता. आपल्या ज्यांनी सर्व उमेदवारांनी मार्क अटेंडन्स लावली आहे त्यांची ही मेरिट लिस्ट आज जाहीर होणार आहे आणि ज्या उमेदवारांना म्हणजे ज्या ITIसाठी त्यांनी मार्क अटेंडन्स केलेली आहे त्यांना SMSद्वारे वेळ आणि दिनांक कळविल्या जाईल. ITIची प्रवेश प्रक्रिया ही सर्व मेरिट लिस्टनुसार होत असते, त्यामुळे सर्व उमेदवारांनी कोणत्याही तोत्यागिरी करणाऱ्या व भूलथापा देणाऱ्या व्यक्तीच्या संपर्कात येऊ नये आणि ITIच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये आपल्याला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर संबंधित ITIमध्ये जाऊन आपण प्रवेश कमिटीला या संबंधात माहिती विचारू शकता. तेव्हा सर्व उमेदवारांनी लक्षात घ्यावे, या सर्व प्रक्रियेची प्रवेश प्रक्रिया ही दिनांक 30 ऑगस्ट व 31 ऑगस्ट रोजी संबंधित ITIत उमेदवारांना आलेल्या SMSनुसार त्यावेळी हजर राहून सर्व मूळ कागदपत्रे, प्रवेशाला लागणारी फीस, सर्व डॉक्युमेंट्सचे झेरॉक्सचे 2 बंच, आधार कार्ड, पासपोर्ट साईज दोन फोटो हे सर्व घेऊन आपण संबंधित ITIमध्ये प्रवेशासाठी हजर राहावे. तर मी अनिल रामदास जिपकाटे, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, कामठी येथील शिल्पनिदेशक, आपले सर्वांचे स्पॉट ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेमध्ये स्वागत करतो. धन्यवाद.